आज आम्ही क्रांतीसिंह नाना पाटील आणि क्रांतीसिंह डॉक्टर उत्तमराव पाटील यांचं स्मरण करीत आहोत, जेणेकरून त्यांनी मिळवून दिलेले स्वातंत्र्य आम्ही अबाधित ठेवू शकू. तशी गरज निर्माण झाली आहे. आम्ही त्यांच्या कार्यस्थळावर येऊन प्रेरणा घेतो. स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी मला याच क्रांतिसिंहासारखे लढावे लागणार आहे. श्रीकृष्ण गीतेत हाच संदेश देतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवते भारत, म्हणजे जेव्हा जेव्हा राजधर्माला ग्लानी येईल तेव्हा तुला लढावे लागेल. मी तर जन्म घेईनच, पण स्वातंत्र्य अबाधित ठेवणे ही माझी नाही, तुझी जबाबदारी आहे. गांधीजी हेच म्हणत आहे की हे एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालेले स्वातंत्र्य बाधित होऊ शकते, तर निर्धास्त राहू नका, जागृत राहा. आज तसे आमचे स्वातंत्र्य हळूहळू बाधित होत आहे. शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे बनवले जाते, शेतकरी पोरका झालाय, C I D, C B I, ईडीचा गैरवापर सुरू झालाय. जनसुरक्षा कायदा बनवला, तो जनतेच्या सुरक्षेसाठी नाही, चोरांच्या सुरक्षेसाठी आहे. चोर सुरक्षा कायदा आहे. आज आपण येथून क्रांतीची मशाल पेटवली, तशी अंतरीची मशाल पेटवली पाहिजे. गुलामगिरीच्या विरोधात आजपासून लढले तर कदाचित आपले स्वातंत्र्य दीर्घकाळ टिकून राहील. ही आता आपली जबाबदारी आहे. आज जरी लोकशाही समजत असेल तरीही तुम्ही निवडून दिलेले आमदार, खासदार, मंत्री तुम्हाला ऐकून घेत नाही. तो चोऱ्या करून घबाड भरण्यास व्यस्त आहे. अशा चोरांचं संरक्षण करण्यासाठी पोलीस आणि न्यायाधीश कटिबद्ध झाले आहे. कुठे आहे स्वातंत्र्य? तुम्ही कोणीही मुख्यमंत्रीला थांबवून तुमचे गऱ्हाणे मांडू शकत नाही. तो तुमची दखल घेत नाही. जर तुम्ही सक्ती केली तर तो तुम्हाला जेलमध्ये टाकतो. कुठे आहे स्वातंत्र्य? प्रधानमंत्री रोज टी व्हीवर येऊन मन की बात सांगतो. आम्ही दहा वेळा ऐकून घेतले, पण तो एकदाही ऐकून घेत नाही. कुठे आहे स्वातंत्र्य? हे स्वातंत्र्य नाही, स्वातंत्र्याचा मुलामा घडलेले पारतंत्र्य आहे. मला वाटतं स्वातंत्र्य बाधित होत आहे, पारतंत्र्याचे चटके जाणवत आहे. जर पुन्हा क्रांतीची मशाल पेटवणे गरजेचे आहे. राजकीय चोरांनो, नाना पाटील आणि उत्तमराव पाटील यांची देशभक्ती, त्यांची प्रेरणा, त्यांची मशाल येथेच ठेवून गेले आहे. ती प्रेरित करण्यासाठी, पेटवण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत. आज सोनगिरी येथील सुवर्णगिरी किल्ल्यावरील तोफेपासून मशाल रॅली निघाली. चिमठाणा येथील क्रांती स्मारकपर्यंत ईश्वर पाटील, शिवराम पाटील, संदीप पाटील, नितीन पाटील, प्रेमचंद अहिरराव, अनिल पवार, योगेश ठाकूर, योगेश पवार, भाऊसाहेब पाटील, सुरेश पाटील, बी एस पाटील, आप्पासाहेब गुलाबसिंग धिरसे धर्मपत्नी सह उपस्थित होते.
फास आवडले जातात. तसं इंग्रज भारतामध्ये जे आले त्यांनी अचानक युद्ध खेळलं आणि जिंकले असं नाही. ते भारतामध्ये आल्यानंतर मला असं वाटतं किमान दोनशे वर्षानंतर त्यांचे इथं पाय रोवले. म्हणजे आम्ही हळूहळू हळूहळू पारतंत्र्यात जात राहिलो. त्यावेळेला आमच्या एतद्देशीय राजे महाराजांनी खूप प्रयत्न केले, पण इंग्रजांपुढे ते टिकाव धरू शकले नाहीत. मग यासाठी महात्मा गांधींनी जो काही आपला शांतीचा लढा देणं सुरू केलं होतं आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला जे काही आंदोलन पुकारलं, आंदोलन तर मोठं झालं, भारतभर झालं, पण परिणाम असा झाला की इंग्रजांनी दडपशाही सुरू केली आणि ते दडपशाही सुरू केल्यानंतर बऱ्याचशा या क्रांतिकारकांचा, आंदोलनकर्त्यांचा असा आत्मविश्वास कमी कमी व्हायला लागला. लोक थोडेसे आंदोलनापासून बाजूला हटायला लागले आणि म्हणून याच्यासाठी आमचे सातारचे क्रांतीसिंह नाना पाटील यांनी असा एक विचार केला, जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्तीवर आपण आपलेच एक राज्य जमून, सेना जमून कारभार जर पाहिला तर कदाचित आपण इंग्रजांच्या विरोधात चांगल्या प्रकारे लढा देऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी एक जून एकोणीसशे त्रेचाळीस ला प्रति सरकार स्थापन केलं. प्रति सरकार म्हणजे काय, जसं इंग्रजांचं एक सरकार होतं दिल्लीला, तसं यांचंच सरकार होतं साताऱ्याला, ते प्रति सरकार. आणि त्या प्रति सरकाराचे काम चाललं ते पाहून तेव्हा पुन्हा आणखी लोकांना उत्स्फूर्त असं प्रेरणा मिळाली आणि त्यांना वाटायला लागलं माझ्या जळगावमधील, धुळ्यामधील, नंदुरबारमधील, नाशिकमधील असे लोक सामील व्हायला लागले. आणि त्याच वेळेला एक डॉक्टर उत्तमराव पाटील तरुण वैद्यकीय शिक्षण घेत असताना पूर्ण झालेलंही नव्हतं, लग्नही झालेलं नव्हतं, अशा तरुणांनी एक विचार केला की पाटील साहेब, आपले जे काही प्रति सरकार आहे त्याला पैसा लागतो, पिस्तूल लागतात, बंदूक लागतं, हत्यारं लागतात, गाडी मोटर वाहन लागतं, म्हणून याच्या पैशाची तजवीज आम्ही करून देणार आहोत. या असा विचार घेऊन या ठिकाणचे लोक आपले मोराण्याचे धुडकू ठाकरे आणि आपले डॉक्टर उत्तमराव पाटील साताऱ्याला गेले. ही संकल्पना मांडली. ही संकल्पना अशी आवडली त्या लोकांना की आमच्या धुळ्याहून नंदुरबारकडे इंग्रजांचा खजिना जातोय अमुक तारखेला एप्रिलमध्ये, आणि त्या ठिकाणी जर समजा आम्ही हा खजिना लुटला, अशा लोनली प्लेस, आणि ती जागा म्हणजे आज आपण या ठिकाणी आहोत जे चिमठाण आणि दोंडाच्या मध्ये सेंटरला आहे. आणि ती योजना नाना पाटलांना आवडली. नाना पाटील स्वतः आले, त्यांनी याचं सगळं निरीक्षण केलं. ते काही दिवस भडगाव तालुक्यातील पिंपरखेडला पण थांबले आणि या चिमठाणा पण त्यांनी भेट दिली, पण कळू दिलं नाही की मी या ठिकाणी आलोय, कदाचित संशय आला असता. आणि म्हणून त्यांची अशी योजना झाल्यानंतर आमच्या इथले स्थानिक चार क्रांतिकारक आणि साताऱ्याचे असे आठ क्रांतिकारक त्यांनी नियोजन बनवलं. आणि ज्या वेळेला त्या इंग्रजांची खजिन्याची गाडी धुळ्याहून निघाली त्यावेळेला पोलिसात नोकरी करणारी माणसं सुद्धा अशीच होती.
पोलीस कॉन्स्टेबल भाऊराव पाटील आणि यांनी काय केलं, ते हेर खात्यातले होते, गोपनीय शाखेतले. त्यांनी काय केलं, त्या इंग्रजांच्या पोलिसांना सांगून यांना चिमटा नेऊन गाडीत बसवलं की यांना अर्जंट काम आहे. आणि त्या गाडीत बसलेली माणसं होती चार आणि बाकी दोन माणसं डॉक्टर जी डी लाड आणि आपले नायकवाडी साहेब, नागनाथ नायकवाडी साहेब, हे या ठिकाणी रस्ता अडवण्यासाठी कुठेतरी त्यांना नाटक करायचं होतं. अशी एक फौज या ठिकाणी जमली. टोटल इकडचे होते आठ माणसं, इकडचे होते चार माणसं. या दोन लोकांनी हाणामारी करायच्या. आणि मग वाट पाहिली की तिकडून खजिनाची गाडी केव्हा येते. एक गेली, दोन गेली, अशा दहा गाड्या गेल्या. आणि यांना थोडंसं वाटायला लागलं कदाचित इन्फॉर्मेशन खोटी तर नसेल. त्यावेळेला असं मोबाईलची सिस्टीम नव्हती, तुरंत कम्युनिकेशन होत नव्हतं. पण अकरावी गाडी आली, पुन्हा त्यांना वाटलं की हाही प्रयोग करून पाहू, म्हणून डॉक्टर जी डी लाड आणि नागनाथ नायकवाडी पुन्हा आणखी हाणामारीचं नाटक करायला लागले. आणि त्याच्यानंतर ती गाडी थांबली, त्यांनी शिवीगाळ केली गाडीतल्या लोकांनी. पण त्याच वेळेला डॉक्टर उत्तमराव पाटील असा एक बुद्धिमान माणूस होता, त्यांनी ओकारीची वांतेचा बहाणा केला आणि तोंड बाहेर काढलं आणि तिथून इशारा केला. त्यांचा रुमालाचा इशारा पाहताच हे दोघं जे रस्ता अडवणारे सावध झाले. दोघांनी पिस्तूल काढलं आणि त्याच वेळेला इशारा एकमेकांना दिला. बाहेरचे आठ आणि आतले चार बंदुका हिसकावल्या त्या पोलिसांच्या आणि यांनी फायर केलं. ड्रायव्हर त्याला बाहेर काढलं आणि या ठिकाणी बाहेर फेकलं. आणि जवळजवळ साडेपाच लाखाचा खजिना या लोकांनी आपल्या धोत्राची पान फाडून बांधली, गाठोडी बांधली आणि असे पाच त्यांनी टोळ्या केल्या आणि वेगवेगळ्या मार्गाने निघाले. आणि जी काही चिल्लर होती ती चिल्लर आता नेता येणार नाही, वजनदार होती आणि पायी चालायचं होतं, वाहन नव्हतं, जायचं जंगलातून होतं. आणि म्हणून ती चिल्लर स्थानिक लोकांवर अशी फेकली जसं आपण गुलाल उधळला. ती चिल्लर म्हणजे त्यांच्या विजयाची एक निशाणी होती की आजपासून आम्ही स्वातंत्र्य मिळवलं. असं असं त्या नाना पाटलांना, उत्तमराव पाटलांना आणि नाईकवाडी दादांना, जिडीला डॉक्टरांना आणि आपले व्यंकटराव रणधीर यांना आणि ते दुडकू ठाकरे यांना आत्मविश्वास निर्माण झाला. आणि हा पैसा जो गेल्यानंतर नाना पाटील भयंकर खुश झाले, त्यांनी हत्यारं घेतली आणि हे प्रति सरकार जवळजवळ शेहेचाळीस पर्यंत चाललं, जोपर्यंत इंग्रजांनी अनाऊन्स केलं की आम्ही आता भारताला स्वातंत्र्य देत आहोत. असे नाना पाटलांना शिक्षा झाली मरेपर्यंत. पण त्यांना माहिती होतं माझ्या मरायच्या आधी माझा भारत गुलाम राहणार नाही. आणि शेहेचाळीस मध्ये या क्रांतिकारांच्या सगळ्या शिक्षा रद्द करण्यात आल्या, ते मोकळे झाले. आणि मग त्यावेळेला आपली सत्तांतराची प्रक्रिया सुरू झाली, इंग्रजांची भारतीयांकडे जाणारी आणि घटना वगैरे लिहिणं, मसुदा तयार करणं, ही कामं सुरू झाली. आणि मग त्यावेळेला खरं राजकारण सुरू झालं. मी असं म्हणतो, आमचे डॉक्टर उत्तमराव पाटील राहणारे होते अंमळनेर तालुक्यात डांगरी घेतले, शिक्षण घेत होतं, वय कमी होतं, तरी त्यांना ही जी प्रेरणा मिळाली आणि म्हणून हा प्रयोग यशस्वी झाला. आणि म्हणून नाना पाटील त्यांचे खूप खूप त्यांनी आभार मानले की असा एक तरुण मला मिळाला की ज्याने माझ्या या प्रति सरकारला पूर्ण खजिना मिळवून दिला. आणि अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि आपल्याला या ठिकाणी मी कोणी इतिहासकार नाही, मी कीर्तनकार नाही, मी प्रवचनकार नाही, मी राजकीय नेता नाही, पण मला असं वाटतं की या ठिकाणी आपल्याला प्रेरणा घेणं खूप आवश्यक आहे. आणि ती प्रेरणा अशी असते, ती प्रेरणा अशी असते जसं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवेत भारता, म्हणजे जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल तेव्हा तेव्हा तुला लढावं लागेल रणांगणामध्ये. म्हणजेच काय, जरी आज आम्ही कुरुक्षेत्रावर पांडवांना विजय मिळवून दिला तरी हे स्वातंत्र्य तुमचं कायम राहणार नाही. असंच महात्मा गांधी म्हणत होते की ज्या आम्ही जरी स्वातंत्र्य मिळवून दिलं हे कायम राहणार नाही, कारण स्वातंत्र्यात आपण व्यस्त होतो, मस्त होतो, निर्धास्त होतो आणि मग हळूहळू आपल्यावर पारतंत्र्याच्या ज्या काही साखळी असते, दंड असतं आणि जे कायदे असतात ते आपल्या मानगुटीवर बसतात, आपल्या हातात बेड्या घालतात. मग आजही आजही भारतामध्ये अशी सुरुवात झालेली आहे. तुम्ही गुलाम असं अचानक झालेले नाहीत. इंग्रजांनी आपल्याला गुलाम बनवण्यासाठी दोनशे वर्षे खस्ता खाल्ल्या. तसं आज सुद्धा असं मला वाटतं हळूहळू शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे बनत आहे, जनसमूह कायदा बनतोय, जनसुरक्षा कायदा बनतोय, असे अनेक कायदे बनत आहेत, ईडीचा कायदा आहे. आणि त्यामुळे काय झालं की जे काही लोक अशी प्रेरणा घेऊन लढायला जातात त्या लोकांना उचलून जेलमध्ये टाकतात. मला वाटतं स्वातंत्र्य बाधित होत आहे आणि म्हणून आम्हाला जागृत राहणं गरजेचं आहे. म्हणून आम्हाला अशा वेळेला आमचे क्रांतीसिंह नाना पाटील, आमचे क्रांतीसिंह उत्तमराव पाटील त्यांचं स्मरण करणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जी बोलतो तो इतिहासाचा भाग नाही, तो राजकारणाचा भाग नाही, तो भाग आहे. या प्रेरणा जशी जी ज्योत पेटत आहे ईश्वर पाटलांच्या हातामध्ये, अशी कायम पेटत राहिली पाहिजे. ही बाहेरची ज्योत दृश्य स्वरूपात आहे, पण अदृश्य स्वरूपामध्ये आमच्या अंतरामध्ये ज्योत पेटली पाहिजे. आणि हे ज्योत एका माणसातून दुसऱ्या माणसापर्यंत संपूर्ण समुदाय जागला पाहिजे. मी आज स्वतंत्र आहे की गुलाम आहे याचा त्यांना बोध झाला पाहिजे ना. हा बोध करून देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. जरी मला असं वाटतं की मला रोज जेवण मिळतं, मला कपडे मिळतात, मला शाळा मिळते, मला आरोग्य मिळतं, मला धान्य सगळं मिळतं, पण मला मला काय वाटतं ते मला करता येत नाही. त्याचं कारण तुम्हाला उदाहरण देतो. आता माझ्यासोबत वयस्कर मंडळी आहेत, आप्पासाहेब वगैरे सारखी, यांचा बी अनुभव आहे.
मी ज्या माणसाला मतदान करतो तो आमदार होतो, मी मतदान करतो तो खासदार होतो, तो मंत्री होतो, तो मुख्यमंत्री होतो आणि तो प्रधानमंत्री होतो. आम्ही त्यांना आमचे मानतो, पण आजची परिस्थिती सांगतो तुम्हाला, ते आम्हाला त्यांचे मानत नाहीत, ते आम्हाला त्यांचे मानत नाही. जर उद्या या ठिकाणावर समजा मुख्यमंत्र्याची गाडी गेली आणि कोणी जर समजा चिमठाण्याच्या, दोंडाईच्याचा, सोनगीरच्या, धुळ्याचा, शिंदखेड्याच्या माणसाने सांगितलं की मला मुख्यमंत्र्यांशी बोलायचे दोन शब्द, मुख्यमंत्री थांबणार नाही. जर तुम्ही हट्ट केला तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. ही खरी गुलामी, हेच खरं पारतंत्र्य आहे. आणि जर समजा तुम्ही प्रधानमंत्री समोर उभे राहिले, प्रधानमंत्री तुम्हाला भेटत नाही, ते रोज येतात टीव्ही मध्ये आणि आपल्याला सांगतात मेरी मन की बात सुनो, और आम्ही म्हणतो तुम्हारी मन की बात तो हमने दस बार सुन ली, एक हाथ बार हमारी मन की बात सुन लो, मगर वो सुनने को तैयार नहीं है. ये गुलामी है, ये गुलामी है, इस गुलामी की याद दिलवाने मैं यहाँ आया हूँ. आज मेरी उम्र का तकाजा देख के आपको ऐसा लगता हुआ ये आदमी तो जाने लायक है, मगर फिर भी मेरे दिल में मेरे जो आत्मा जो है उसमें जो जलन है, वो जलन है वो मेरी चिता की आग से ज्यादा है, चिता की आग से ज्यादा है. मेरा शरीर जल, मेरा तन जल जाएगा, मगर मेरी भावना है, मेरा आत्मा है, वो कभी नहीं जलेगा, कभी नहीं जलेगा. ऐसे मेरे श्री कृष्ण भगवान ने मुझे गीता में ज्ञान दिया हुआ है. इसलिए साथियों, हम लोग हमेशा जागरूक रहे. हम लोग ये देखे मेरी कहीं आज़ादी छीनी तो नहीं जा रही है, कहीं बाधित तो नहीं हो रही है. इसलिए हम लोगों को ऐसा एक कार्यक्रम के माध्यम से प्रेरणा लेना चाहिए. इस कार्यक्रम को हम समारोह न मानते हुए ये प्रेरणा स्थान है, जहाँ जोत जलाई गई है वैसी जोत हमारे दिल में जलनी चाहिए, ऐसी मैं उम्मीद रखता हूँ. आपका बहुत बहुत धन्यवाद.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. छत्रपती शिवाजी.
आपण.